पालघरमध्ये भाजपाची संकल्प यात्रा सुरू होती. यामध्ये योजना कोणाची विचारल्यावर लाभार्थी महिलेने केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या समोरच गांधीजींचं नाव घेतलं. तर आता या योजना मोदी देतात, त्यामुळे मोदींचाच नाव घ्या, असा सल्ला केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी लाभार्थी महिलेला दिला.
गांधीजीने खादी केवढी जाहीर केली? गांधीजीने खादी केव्हाची, पण आता
आता मोदीजीने केली आहे.
ते नागे आभार म्हणत
आता मोदीजीने केली आहे म्हणून त्यांचं पण आभार मानते. आणि ते आम्ही पुढे घेऊन जाऊ त्यांची योजना आहे. हे माझे दोन शब्द बोलून मी संपवते.
त्यावर मी भाष्य करणार का? आपण काही भाष्य केलं का पेपर, न्यूजपेपर शोधतात मीडिया, आणि असं बोलले म्हणजे असं. आता तिथे मी बोललो, मला विचारले तर बोलले, मी बोलून मीडियाशी मला बोलायचं नाही. बोला, राम मंदिर म्हणताय, चार साधू असे म्हणाले, तुम्हाला काय म्हणलं? ते म्हणाले, मोदींवर टीका केली. मोदींनी सांगितलं, कोणी केलं नाही ते काम केलं ना. राम मंदिर बांधलं, कोणी नाही बांधलं आतापर्यंत, मोदींनी बांधलं. ते काम अधुरं आहे, अमुक आहे, होईल योग्य वेळी, पण रामाची तर स्थापना होणार. अरे नसता मस्ता करू नका, टीका करू नका, एवढंच माझं वाक्य. ते पण बरोबर, राणे असे बोलले, आता याचे वाद होणार. राणे वादाला कधीच घाबरत नाही. तुम्हाला एक सांगतो, मी 24 वर्ष राजकारणात आहे, मोर दॅन 50 इयर्स. वादातूनच आलो आणि महाराष्ट्रातली सगळी पदं मिळवली. मुंबई महानगरचा नगरसेवक, PHD chairman, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, 12 ते 14 खात्याचा मंत्री झालो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.